रवा, कॉर्नफ्लॉवर, ब्रेड क्रम्स आणि डीप फ्राय न करता आज करूयात कुरकुरीत मटार पॅटीस. अगदी साधी सोपी आणि टिफिनसाठी तर परफेक्ट अशी रेसिपी आहे. अर्धा पळी तेलामध्ये पाव चमचा जिरे, अर्धा इंच आलं, 10 ते 12 लसूण पाकळ्या, 3 ते 4 हिरव्या मिरची तुकडे, 1 वाटी हिरवा मटार घालून 2 ते 3 मिनटं हा छानपैकी हिरवा मटार परतून घेऊयात. डाग लागेपर्यंत मटार परतून घ्यावा. ज्या वाटीने मटार घेतला त्या वाटीने 1 वाटी जाड पोहे मिक्सरच्या जारमध्ये घालून बारीक वाटून घेऊयात. भाजून थंड झालेल्या मटारमध्ये थोडासा पुदिना, थोडीशी कोथिंबीर टाकून मिक्सरला ओबडधोबड वाटून घेऊयात. ओबडधोबड वाटून घेतलेल्या मटारमध्ये एक उकडलेला बटाट्याचा किस करून घालणार आहोत. बटाट्यामुळे पॅटीसला खूप छान टेस्ट येते. आता त्यामध्ये 1 चमचा धने पावडर, पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा भाजलेले जिऱ्याची पावडर, पाव चमचा चाट मसाला, चाट मसाल्याऐवजी लिंबाचा रस घातला तरी चालेल, पाव चमचा काळं मीठ, चवीप्रमाणे मीठ, 1 चमचा तीळ, वाटून घेतलेले पोहे, 2 चमचे चणा डाळीचं पीठ आणि मळताना थोडंसं लागलं तरच त्यामध्ये पाणी घालून अशा प्रकारे पिठाचा गोळा करून आता आपण छोटे छोटे पॅटीस करून घेऊयात. तयार केलेले मटार पॅटीस पॅनमध्ये थोडंसं तेल घालून मध्यम आचेवरती दोन्ही बाजूने छान खरपूस असे शालो फ्राय करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे झटपट असे मटार पॅटीस तयार. धन्यवाद.